नमस्कार, jay kisan psm (जय किसान psm) या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे सर स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आडसाली ऊस आहे हा. सप्टेंबरची लागण आहे, सप्टेंबरच्या सुरुवातीची म्हणजे ऑगस्टच्या एंडिंगची लागण आहे. आता ऊस हा बांधायला आलेला आहे. तर केव्हा बांधायला पाहिजे ऊस, नेमकं कधी बांधायला पाहिजे? थोडासा ह्याला लेट झालं, ह्याच्या अगोदर बांधायला पाहिजे होतं. पण साधारणतः ऊसाने एक 3 कांड्या किंवा 4 कांड्या धरल्यानंतर ऊस बांधायला पाहिजे. पाहू शकता तुम्ही, 86032 ऊस आहे. ऊस पण अत्यंत चांगला आलेला आहे, फुटवे पण चांगले आहेत. 4.5 फुटी सरी आहे. या 4.5 फुटी सरीमध्ये मी तुम्हाला दाखवतो, अंतर ठेवलं होतं आम्ही लागण्याला. फुटवे दाखवतो, फुटवे पाहू शकता तुम्ही. थोडं थोडं अंतर ठेवलं. एका ह्याला ॲव्हरेज 5-6 5-7 ऊस आहेत आणि थोडासा ऊस वाढलेला आहे. आता आम्ही इथं हे पाहू शकता तुम्ही, 1 2 3 4 5, 5 कांडे आलेले आहेत. आता ज्यावेळेस आपण डबल बांधतो त्यावेळेस इथं माती इथंपर्यंत लागते मित्रांनो, म्हणजे ऊसाला सपोर्ट होते. 2 कांड्या मोजल्या तरी चालतील. काही काही शेतकऱ्यांचं असं मत असते खालच्या 2 कांड्या जातील, पण 2 कांड्या गेल्या तरी काही हरकत नाही, पण बांधणी व्यवस्थित पाहिजे, म्हणजे ऊस पडत नाही. आणि नंतर जे काही कोंब फुटणार आहेत, असे ज्या ब्रांचेस आहेत त्या चांगल्या फुटतात. आता आम्ही लहान बांधणी केली नव्हती, बाळबांधणी केली नव्हती ऊसाची, ती आमच्याकडून राहिलं होतं. की जर बाळबांधणी केली असती इथून अशी इथं असं, तर ह्याची थोडी माती इकडे तिकडे पडते, त्यामुळे भिजतं चांगलं आणि अजून जास्त फुटवा निघतो. पण ऑलरेडी फुटवा चांगला असल्यामुळे आम्ही तो जास्त काही केला नाही. तर ऊस बांधायचा असेल तर साधारणतः 3 कांड्यावरती किंवा 4 कांड्यावरती ऊस आला की ऊस बांधून घ्यावा, म्हणजे मित्रांनो बांधता येतो व्यवस्थित. आता मी हे पाणी शेवटचं येणार आहे. आता ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बरोबर आम्ही कोंबडीचं खत टाकणार आहे आणि बुडामध्ये वरखत टाकणार आहे. त्याच्यामध्ये युरिया 10-26-26, सिलिकॉन. मित्रांनो सिलिकॉन हा दुर्लक्षित झालेला घटक आहे, पण सिलिकॉन हा इतर घटकापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. सिलिकॉन काय करतं तर सिलिकॉन हे फोटोसिंथेसिस म्हणजे अन्न पानामध्ये तयार करण्याची प्रक्रिया सिलिकॉनमध्ये जास्त होते, त्यामुळे सिलिकॉन हे वापरणं फार गरजेचं आहे. जर हुमणीचा प्रादुर्भाव असेल तर निंबोळी वापरा, जर नसेल तर नाही वापरलं तरी चालते. पण ज्यांची शक्यतो माळाची रान आहे ते 86-032ला हुमणी लागण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडंफार निंबोळी टाकत चला, एकरी 2 पोती तरी टाकत चला. डोस सांगतो तुम्हाला. आम्ही आता ह्याला कोंबडीचं खत टाकणार आहे, प्लस त्याच्यानंतर वरखत झालं तर शेणखत काय टाकणार नाही कोंबडीचं खत असल्यामुळं. वरखतामध्ये युरिया 10-26-26, सिलिकॉन, मायक्रोन्यूट्रनचं थोडंसं एखादी बॅग, पोटॅश, कारण पोटॅश आता कांडी धरायला लागलं त्यामुळे पोटॅश टाकणे गरजेचं आहे. अशा प्रकारचं थोडक्यात बऱ्यापैकी बेसल डोस तयार करायचा.
ते टाकून घ्यायचं आणि बांधताना एकदा सिंगल बांधायचं आणि थोड्या दिवसांनी एक 15 दिवसानंतर डबल बांधायचं, दुसरी बांधणी करायची, म्हणजे माती चांगली लागते. किंवा एका टायमालाच तुम्ही दोन वेळा बांधलं तरीसुद्धा चालू शकते, तशी काही अडचण नाही. आम्ही फक्त नंतरच्या वेळी जे तण येणार आहे त्याचा बंदोबस्त होण्यासाठी आम्ही थोडंसं गॅप टाकून 15 दिवसांनी आम्ही बांधतो. मग तसं जरी नाही केलं, डायरेक्ट सुरुवातीला जर बांधलं तरीसुद्धा तण मुळासकट उपटून जातं, त्यामुळं तेही काही आवश्यकता नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून हां आणि अजून काही माहिती हवी असेल तर ते तुम्ही कमेंट करून सांगावी. धन्यवाद.